सगळ्या गाडीवाल्यांना सांगा, पाठी फिरा म्हणा तिकडनं.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
हे का, उद्या सकाळी होणार नाही.
राजापूर रत्नागिरीमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. अणुस्कुरा घाटात दरड कोसळली असून रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. आज दिवसभर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे अणुस्कुरा पाचल राज्यमार्ग बंद. सायंकाळी 7:30 वाजता घाटात दरड कोसळल्याने कोल्हापूर मलकापूर कराडचा कोकणाशी असलेला संबंध तुटला. राजापूर तालुक्यातील कोल्हापूर मलकापूर कराड या मार्गाला जोडणारा पाचल येथील अणुस्कुरा घाटात दरड कोसळली. त्यामुळे कोल्हापूर मलकापूर कराड या मार्गावर जाणाऱ्या वाहतुकीला अन्यत्र वळवण्यात आलं आहे. राजापूर पोलीस तसेच बांधकाम विभागाचे अधिकारी हे घटनास्थळी दाखल झाले असून रात्रीची वेळ असल्याने जेसीबीच्या सहाय्याने दरड बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु मार्गावर मोठे मोठे दगड असल्यामुळे दरड बाजूला करणे हे रात्रीच्या वेळी शक्य नसल्याने सकाळपर्यंत मार्ग सुरळीत होईल असं बांधकाम विभागाकडून सांगण्यात येत आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.